पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर एस टी स्टँड पासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील building A B C D आणि एफ मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग ई मध्येच टू बी एच के आणि three B H K flats विक्रीस उपलब्ध. वीस पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक आठ एक शून्य आठ चार तीन चार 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 चार.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसात मी अनेक उमेदवारांशी बोलतोय, त्यांच्या इच्छा, त्यांचे दृष्टिकोन जाणून घेतोय. निवडणुकीच्या रणधुमाळीत ना राजगुरुनगरमध्ये अनेक इच्छुक नगर परिषदेत जायची इच्छा ठेवतायत. त्यातले काही युवक आहेत, काही महिला आहेत, काही मुली आहेत आणि काही अनुभवी आहेत. मी गेल्या काही दिवसांपासून अनेक युवकांसोबत बोललो, त्यांचे दृष्टिकोन ऐकले, काही शिक्षितांबरोबर बोललो, त्यांचे दृष्टिकोन ऐकले. मात्र आज माझ्याबरोबर वैभव शेठ शांताराम बापू घुमटकर आहेत, ज्यांच्या वडिलांनी राजगुरुनगरची धुरा तब्बल साडे चोवीस वर्ष एका हाती सांभाळली आणि राजगुरुनगरला विकासाकडे कायम नेले. आजही त्यांनी केलेली अनेक गोष्टी राजगुरुनगरमध्ये मॉडेल म्हणून प्रसिद्ध आहेत किंवा त्या गोष्टीच पुढे फॉलो केल्या जातात आजच्या नगरसेवकांकडनं.
फॉलो केलं.
वैभव दादा नमस्ते.
नमस्कार.
एकमेकांना ओळख द्यायची गरज नाहीये, आपण सगळेच एकमेकांना ओळखतो.
गरज नाही.
काय म्हणाल, नगरसेवक पदाला प्रभाग क्रमांक सात मधून इच्छुक आहात, नेमके काय इच्छुक आहात?
तुम्ही आता जसं सांगितलं की बा आमच्या वडिलांनी साडे चोवीस वर्ष राजगुरुनगरचं सरपंच पद भूस भूषवलं, सेवा केली आणि त्यांच्या काळामध्ये आजही लोक म्हणतात की बापूंचा काळ चांगला होता.
सेवा केली, सरपंच पद भूषवलं, शंभर टक्के.
मग त्या अनुषंगाने एक सामाजिक भान ठेवून राजगुरुनगर शहरामध्ये वास्तविक पाहता आता मी काही नगराध्यक्षपदाचा उमेदवार नाही आहे, परंतु माझ्या डोक्यामध्ये काम शहरासाठी असतं, म्हणजे आहेच.
नक्कीच नाही.
म्हणजे आमच्या वडिलांपासून ती सवय लागलेली आहे,
ती सवय, ते संस्कार आधी झालेले आहेत की राजगुरुनगरचा विकास कसा व्हावा याचा कायम घुमटकर परिवार विचार करत आलाय आणि तेच पुढं राहणार आहे.
काय परिवार करत आलाय. आज योगायोगाने नगराध्यक्षपदाची संधी माझ्या हातून थोडक्यात जाती, त्याला राजकीय घडामोडी कारणीभूत आहे.
निश्चित.
त्याच्यामुळे मी आज प्रभाग क्रमांक सातमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग योगायोगाने आला आणि त्या जागेसाठी मी आज इच्छुक झालो.
ठीक आहे, तुम्ही हे सांगितलं, मला नाही वाटत तुम्हाला हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे, तरी पण ते वाक्य वापरतो. प्रभागाचा अभ्यास झालाय?
शंभर टक्के
प्रभागात लोकसंख्या किती हे तो सुद्धा तुम्हाला माहिती आहे, मतदार किती आहेत वगैरे वगैरे, त्याचं काही हे नाही.
माहिती आहे.
समस्या अशा काय काय वाटतात तुम्हाला की माझ्या प्रभागात या समस्या आहे आणि याचं निवारण झालं पाहिजे?
काय झालंय, आमचा जो सात नंबरचा प्रभाग आहे हा प्रभाग सातकर स्थळच्या हद्दीपासून चालू होतो. म्हणजे राजगुरुनगरची जी हद्द आहे ते आमच्या प्रभागापासून चालू होते.
ओके, हां,
त्याच्यामुळे साहजिकच आहे आमच्या प्रभागामध्ये डेव्हलपमेंट जास्त होणार आहेत भविष्य काळामध्ये.
निश्चित.
आमच्या प्रभागामध्ये शेतजमीन जास्त आहे.
हम्म.
शेतजमीन आज शेत शेती करतात लोक, पण भविष्य काळामध्ये येत्या पाच ते दहा वर्षामध्ये त्या ठिकाणी ओनरशिप होणार आहेत.
बरोबर,
म्हणजे राजगुरुनगर शहरातला डेव्हलपमेंटचा जो भाग आहे तो आमच्या प्रभागापासून सुरुवात होणार आहे किंवा तिथून आज चालू आहे.
तो अजून वाढणार आहे. बरोबर बरोबर.
मग त्या अनुषंगाने आज राजगुरुनगरमध्ये सात नंबर प्रभाग असा आहे की त्याच्यात सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे आणि तिथं तीन नगरसेवक निवड निवडून आहेत.
नगरसेवक आहे, बरोबर.
मग त्या अनुषंगाने भविष्यामध्ये पुढील वीस वर्ष आज मी जे काम करणार आहे ते पुरलं पाहिजे.
दादा, मला माहिती आहे तुम्ही अभ्यासू आहात, ते सांगण्याची गरज नाहीये. तुमच्या परिवारातील अनेक लोक, म्हणजे फक्त शांताराम बाप्पू हे एकमेव व्यक्ती नाही, तर तुम्ही, तुमच्या वहिनी किंवा अजूनही कोणी असतील यांनी राजगुरुनगरची वेगवेगळ्या प्रकारे सेवा केली. मग अनेक संस्था असतील किंवा त्याचं काही मला ते काही सांगायचं नाही. मला एक सांगा, तुम्ही सात नंबरमधून इच्छुक आहात, मोठी लोकसंख्या, दृष्टिकोन, सर्वात मोठा प्रभाग, या सगळ्यामध्ये ना
बरोबर.
तुम्ही मला ऑफ कॅमेरा मला मगाशी आल्या आल्या सांगितलं, वीस वर्षाचा म्हणजे पुढील निदान पंधरा ते वीस वर्षाचा मी आज विचार करतोय की माझ्या मुलाबाळांना किंवा या परिसरातील नव्हे तर संपूर्ण राजगुरुनगरच्या पुढच्या पिढीला एक मोफत अशी गोष्ट उभारायची आहे. नेमकी ती आपल्या प्रेक्षकांना सांगा किंवा त्या प्रभागाच्या नागरिकांना सांगा, मोफत अशी गोष्ट काय आणि कशासाठी?
पहा, आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये कोणत्याच भागामध्ये नागरिकांसाठी मोफत असं व्यायामासाठी किंवा संध्याकाळचं फिरण्यासाठी एक आपलं क्रीडा संकुल सोडलं तर वयस्कर लोक, लहान मुलं आणि महिला ह्यांना संध्याकाळचा विरंगुळा किंवा संध्याकाळचं कुठेतरी एक जाऊन आपलं मन मोकळं करण्यासाठी जागा नाही आहे.
अजिबात नाहीये, खरंय.
आमच्या भागामध्ये, आमच्या प्रभागामध्ये हीच गोष्ट मला प्रकर्षाने जाणवती की जी मोफत असेल की मुलांना तिथं खेळता आलं पाहिजे.
मग याच्यात एक सेकंद, आता तुम्हाला अडवतो, मुद्दामहून अडवतो. राजगुरुनगरमध्ये दोन ते तीन गोष्टी नाहीयेत. वयस्करांना नाना नानी पार्क, जिम किंवा व्यायाम करण्यासाठी युवकांना जागा, मग त्याच्यात महिला आल्या किंवा पुरुष आले त्याचा काही इश्यू नाहीये. त्याच्यानंतर स्विमिंग टँक, हे तीन विषय. आणि जे फुटपाथ उभारले गेले त्याच्यावर तर आता जागा राहिलेली नाहीये, मग त्याच्यासाठी एक वेगळी काहीतरी राऊंडेबल अशी जागा हवी असं तुमच्या मनात आहे.
राहिलेलं नाही. बरोबर आहे.
हे एकाच ठिकाणी तुम्ही कसं करणार?
मल्टीपर्पज आपण त्याच्यावरती विचार करू शकतो की साधारण एक प्रायमरी बेसला म्हणजे नगरपालिकेच्या उत्पन्नातला काही भाग म्हणून एक प्रभागाला मला जो निधी मिळणार आहे त्या निधीमधून आपण एक मल्टीपर्पज हॉल की जो आता बघा सगळ्याच नागरिकांची आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग नसते.
हम्म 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 शंभर टक्के नसते त्याच्याबद्दल.
महिलांना, प्रत्येक महिलेला जाऊन व योगा सेंटर असेल की योगा क्लासला खाजगी प्रायव्हेट योगा क्लासमध्ये जाऊन आर्थिक भुर्दंड द्यावा लागतो. त्या अनुषंगाने आपल्याला माझ्या डोक्यात तो प्लॅन आहे की महिलांना कलागुणांना वाव देण्यासाठी मोफत त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम झाले पाहिजेत. योगा सेंटरच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला आर्थिक भुर्दंड पडणार, प्रत्येक महिलेची आर्थिक कुटुंबाची ताकद नसती. अशा महिलांना किंवा सर्वच महिलांना किंवा सगळं सर्वच नागरिकांना, सर्वांना समान
सर्वांना सर्वांना समान समान समान.
मोफत असं त्यांना आपल्या शरीराच्या दृष्टीने, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांना तिथं व्यायाम करता आला पाहिजे. त्यांना तिथं लहान मुलांना मोकळं खेळता आलं पाहिजे. अशा माध्यमातून आपण माझ्याकडं एक दृष्टिक्षेप आहे माझा, किंवा माझं ते उद्दिष्ट आहे.
म्हणजे मला असं वाटतं तुम्ही जे विचार करताय ते शहरांप्रमाणे विचार करताय. उदाहरणार्थ पुण्यात आपल्या क्वार्टर गेटला कॅम्पात वाय एम सी ए आहे, तिथेच गार्डन आहे, तिथेच स्विमिंग टँक आहे, तिथेच फिटनेस सेंटर वगैरे, आणि ते महापालिकेचे आहेत.
वाय एम सी आहे, बरोबर आहे, तिथे सगळं फिटनेस सेंटर आहे. ते ह्याचं मी नगरपालिकेच्या माध्यमातून का म्हणतोय, त्याचं कारण असं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तो उद्दिष्ट आहे तर त्याची निगा पण राखली गेली पाहिजे.
शंभर टक्के
तो मेंटेनन्स त्याचा फार मोठ्या प्रमाणात असतो आणि त्याला जर आर्थिक उत्पन्न नसेल तर ते आपण मेंटेन करू शकत नाही. म्हणून नगरपालिकेच्या माध्यमातून आपला तो
एक प्रोजेक्ट तुम्ही राबवायचा विचार करताय.
प्रोजेक्ट, ड्रीम प्रोजेक्ट राबवायचा आपण विचार करतोय. त्याच्यासाठी साधारण कमीत कमी एक ते दीड एकर जागेची गरज आहे. परंतु माझ्या डोक्यामध्ये आज काय मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तो विषय थोडासा मोठा आहे.
बरं, मोठा आहे.
मोठा म्हणण्यापेक्षा तो आज त्याचं मी तुम्हाला सादरीकरण करून विनाकारण त्याच्यामध्ये राजकारण येऊन काही गोष्टी अडथळा निर्माण होईल.
ओके ओके ओके, बरोबर.
माझा स्वभाव असा आहे की पहिल्यांदा करून दाखवायचं आणि मग बोलायचं.
आणि मग बोलायचं की मी माझ्या दृष्टिकोनाने हे उभं राहिलं किंवा राहतंय.
राहतंय.
ठीक आहे, मला तुमचं हे पटतं. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस प्रशासक होते, नगरसेवक कुणीही नव्हते, संपूर्ण राज्यात नव्हते. तुम्ही मला मगाशी म्हणालात की तुमच्या डोक्यात फार वर्षापासून कल्पना आहे, पाच सात वर्ष ही कल्पना चालू आहे. समजा उद्या तुम्ही नगरसेवक म्हणून तिथे गेलात, तुम्ही अभ्यासू आहात, तुम्हाला नगर परिषदेचा सुद्धा अनुभव आहे किंवा ग्रामपंचायत सदस्याचा, त्याचा काही इश्यू नाही. तुमच्या परिवाराला विकासा विकासाच्या ध्येयाने पुढे कसं जावं हे सुद्धा माहिती आहे. तुम्ही सर्वात आधी कुठले काम कराल प्रभागात आल्यावर? पाणी, कचरा यासोबत अजून कुठले काम आहे की त्या दृष्टीने तुम्हाला काम करायचं आहे?
हे पहा, आमच्या प्रभागामध्ये पाणी, कचरा किंवा लाईट हे सुविधा आपण नगरपालिकेच्या माध्यमातून करणारच.
शंभर टक्के
हे आपण प्रशासन लेवलला पाच वर्षामध्ये त्याच्या अडीअडचणी आपण सोडवणारच आहे.
बरोबर.
परंतु मी तुम्हाला जे मगासपासून सांगतोय ना की मला लहान मुलं असतील, महिला असतील आणि ज्येष्ठ नागरिक असतील, पुरुष असतील, महिला असतील, ज्येष्ठ, ह्यांच्यासाठी ठोस काम करायचे. तर ते काम म्हणजे ते पूर्णपणे पुण्या मुंबई म्हणजे महानगरपालिकेच्या धर्तीवर असेल अशा पद्धतीने मी ती जागा उपलब्ध करणार आहे.
ओके.
ती का जागा किती असेल, काय असेल, ती कशी अवेलेबल होणार हे काय मी तुम्हाला आज सांगणार नाही, परंतु हां
नाही, सांगूही नका. तुमच्या मनातली इच्छा आहे ती तुम्ही पूर्ण झाल्यावर नक्कीच मला फोन करा, मी निश्चित येईल नक्की.
पूर्ण झाल्यावर ते नाही, त्याचं त्याचं कारण असं आहे की शेवटी आपल्याला लोकांसाठी करायचं आहे,
शंभर टक्के ते नागरिकांचं आहे.
ते नागरिकांचं आहे. ज्या वेळेस मतदार मला त्या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी म्हणून पाठवणार आहे त्यावेळेस माझी एक जबाबदारी आहे. म्हणजे पूर्वी मी ग्रामपंचायत सदस्यपद भोगलेलं आहे, म्हणजे मला सांगायला एकदम तुम्हाला आनंद वाटेल की त्यावेळेस राजगुरुनगर शहरामध्ये मी माझ्या ग्रामपंचायतच्या वॉर्डमध्ये जेवढ्या जेवढ्या सोसायट्या होत्या ना त्या संपूर्ण सोसायट्या मी कॉन्क्रिटीकरण केल्या होत्या.
हा, केलं होतं, मलाही आठवतंय.
म्हणजे त्यावेळेस तर आमच्याकडे ग्रामपंचायतचं बजेटच एक कोटीचं होतं वर्षाचं.
बरोबर.
परंतु मी माझा राजकीय उगम हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झाला
बरोबर.
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून वयाच्या एकविसाव्या वर्षापासून आज मी काम करतोय. मी वीस एक अठरा एकोणीस वर्ष त्या पक्षाचं काम करतोय. ह्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजितदादांकडे आहे. मी आमदार दिलीपराव मोहिते पाटलांच्या माध्यमातून अनेक वेळा मी पदं भोगलीत, त्यांच्या माध्यमातून मी विकास आणू शकलोय.
अनेक वेळा शंभर टक्के आणलाय
म्हणजे राजगुरुनगर ग्राम नगर ग्राम ज्यावेळेस ग्रामपंचायत होती त्यावेळेस सोसायट्यांच्या अंतर्गत रस्ते करणं हा कोणाच्या मनात विचार पण आला नाही. परंतु मी आमदार दिलीपराव मोहिते पाटील त्यावेळेस होते, त्यांच्या मागे लागून मी सोसायट्यांच्या अंतर्गत रस्त्याचे देखील काम त्या काळामध्ये केलेलं आहे.
तो विषय तुम्ही मार्गाला लावला, जो मनात आला आणि तो एक चांगला दृष्टिकोन तुम्ही विकासाच्या हेतूने बाहेर आणला आणि अण्णांना सांगून तुम्ही तो मार्गाला सुद्धा लावला.
मार्गीच लावलेला. हो, बरोबर.
मलाही आठवतंय, तुम्ही जे सांगताय ते शंभर टक्के पटतंय. तुमच्या मनातल्या इच्छा निश्चित पूर्ण होत, त्यासाठी आमच्या नक्कीच शुभेच्छा आहेत. आणि कदाचित मी अनेक इच्छुकांशी रोज गप्पा मारतोय, या सगळ्यामध्ये ना कुणाच्या तरी मनात असा एक प्रोजेक्ट आहे, हा एकमेव माणूस मला भेटला ते म्हणजे तुम्ही. आज आपण पकडूयात की तुम्ही दोन मिनिटं ते पकडूयात, क्षणभर तुम्ही तिथे गेले सुद्धा नगरसेवक म्हणून, आणि तुमच्या हातून लवकरात लवकर तो प्रोजेक्ट हो यासाठी अगदी मनापासून शुभेच्छा देतो. शेवटच्या टप्प्यावर येतो. प्रचाराची दिशा कशी असेल हे मी तुम्हाला विचारणार नाही, अनुभवी व्यक्तीला ते विचारण्याची गरज नाहीये, कारण तुम्हाला माहिती आहे कुणाच्या कुणाकडे कधी केव्हा आपल्यासाठी मदत मागायची आणि त्याची ती त्या मदत ती मदत झाल्यानंतर त्याला धन्यवाद कधी म्हणायचे हे निश्चितच तुम्हाला माहिती आहे.
बरोबर आहे,
तुमच्या समोर काही जणांची आव्हाने सुद्धा असतील प्रभागात, त्या आव्हानांकडे कसं पाहता?
प्रश्नच नाही.
एक अनुभवी आणि यंग ब्रिगेड असं.
आता बघा, एक गोष्ट अशी आहे की गेले अनेक वर्ष आमचं कुटुंब रा- राजगुरुनगरच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे. आता साहजिकच आहे की जनरेशन बदलत राहते, प्रत्येकाला अपेक्षा आहे की बुवा मला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, मला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.
शंभर टक्के
परंतु शेवटी राजकारणामध्ये असेल, एखाद्या विशिष्ट भागामध्ये असेल किंवा शहरामध्ये असेल, एक प्रत्येकाची इमेज ठरलेली आहे. मी ज्या ज्या वेळेस आता मी प्रचार करतोय, नागरिकांना भेटतोय, तर मला नागरिकांचा असा अनुभव येतोय की तुमच्यासारखीच लोक का पाहिजेत. म्हणजे ठीक आहे ना, प्रत्येकाला अपेक्षा असते, परंतु नागरिकांचं म्हणणं काय आहे की इतर उमेदवाराच्या आणि तुमच्या कामामध्ये आम्हाला फरक वाटणार आहे.
शंभर टक्के, कारण तुमच्याकडे अनुभव आहे.
म्हणजे तुमच्या अनुभव आहे. अनुभव म्हणण्यापेक्षा एक राजकारणामध्ये आपण असं म्हणतो की माझ्या फोनला सुद्धा किंमत आहे.
शंभर टक्के.
म्हणजे गेल्या दोन हजार वीस ते पंचवीसमध्ये अशी अनेक कामं आहेत. म्हणजे दोन हजार वीसला नगरपालिकेची हे झाली, प्रशासक बसलं दोन हजार वीसला, वीस ते पंचवीस ह्या काळामध्ये अशी इतकी कामं आहेत की मी त्या प्रभागामध्ये केलेली आहेत.
हा बरोबर,
केवळ माझ्या फोनवरती ती कामं होतात. मग लोकांचं म्हणणं काय आहे की नवीन माणूस द्यायचा, त्याचा अजेंडा काय आहे आपल्याला माहीत नाही, परंतु आपण सहज मराठी भाषेत म्हणतो की बा शब्दाला किंमत.
शंभर टक्के.
मग शब्दाला किंमत असणाऱ्या माणसालाच
म्हणजे नवीन माणूस जाणार, तो शिकणार, त्यासाठी वेळ लागणार, म्हणजे परत तो जो पुढचा काही दृष्टिकोन असेल तो कमीत कमी निदान वर्ष ते दीड वर्ष थांबणार.
वेळ जाणार, दीड वर्ष दोन वर्ष जाणार
त्यापेक्षा आपण अनुभवीलाच पुन्हा संधी देऊ तिथे जाऊन, कारण ते युवा पण आहेत आणि अनुभवी पण आहेत.
जाणार आणि
या दोन्ही गोष्टी साध्य होत आहेत.
बरोबर आहे,
आणि एक चांगली गोष्ट जर त्या माध्यमातून उभी राहत असेल, जी कदाचित जिल्ह्याला मॉडेल ठरेल ग्रामीण भागातील, तर निश्चितच ती उभी राहायला हवी, या स्पष्ट मताचा मी सुद्धा आहे.
बरोबर आहे.
मी आत्ता वैभवदादा शांताराम घुमटकर यांच्याशी बोललो. बराच वेळ चर्चा केल्यानंतर जाणवले की मी याच्या आधी सुद्धा अनेक इच्छुकांशी बोललो. ही चर्चा केल्यानंतर आज मात्र एक गोष्ट स्पष्टपणे जाणवली की जे वैभवदादांकडे व्हिजन आहे, दृष्टिकोन आहे, जो मॉडेल आहे, तो बाकीच्यांकडे मला अजून तरी सापडला नाही. कदाचित तो सापडेलही. मात्र प्रभाग क्रमांक सात मध्ये शिक्षित, अनुभवी आणि युवा हे तीनही गुण एकत्र असलेले उमेदवार म्हणजे वैभवदादा घुमेटकर घुमटकर. आणि या सगळ्यामध्ये आपण मतदार राजा त्यांना संधी देईल की नाही हे मला माहिती नाही, मात्र असे लोक जायला हवेत हे शंभर टक्के मी सांगेल. कॅमेरामन वैभव वाघमारेसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
Khed तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.